नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं growing students या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवी मुंबई महानगरपालिका भरती दोन हजार पंचवीसच्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून जो आपला टी सी एस पॅटर्न आधारित अभ्यासक्रम आहे त्याला अनुसरून जेही परीक्षेमध्ये विचारली जातील अशा स्वरूपाची अतिसंभाव्य व त्यासोबत जे मागील वर्षी काही टी सी एसने घेतलेल्या काही प्रश्नपत्रिका आहेत त्यामधील काही महत्त्वपूर्ण प्रश्न जे की तुमच्या येणाऱ्या नवी मुंबई महानगरपालिका भरती परीक्षेसाठी आपण पाहणार आहोत. तर या सिरीजमधला आपला आजचा हा भाग सहावा आहे. जर तुम्ही मागील व्हिडिओ पाहिले नसतील तर मागील सर्व व्हिडिओ पाहून घ्या. तर हे जे प्रश्न आहेत हे आजच्या आपले नवी मुंबई महानगरपालिकेसाठी जे ते सर्व पदाकरता उपयुक्त आहेत. तर बघा, पहिला प्रश्न काय आहे, जीवनसत्व केची आवश्यकता कशासाठी असते? बघा, चार पर्याय तुमच्यासमोर दिलेले आणि योग्य उत्तर तुम्हाला द्यायचे. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमधून किती प्रश्नाचे उत्तर तुम्हाला देता येते ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि एखाद्या प्रश्नाचं उत्तर माझ्याकडून गलत होत असेल तर त्याचं योग्य उत्तरसुद्धा कमेंटमध्ये द्यायचं. बघा, जीवनसत्व केची आवश्यकता कशासाठी असते? पर्याय तुम्हाला काय दिलेले बघा, blood clotting, stimulate appetite, rapid cell division आणि प्रमोट ग्रोथ. तर यापैकी योग्य उत्तर काय असेल? तर योग्य आणि अचूक उत्तर आहे त्याचं पर्याय नंबर एक, ब्लड क्लोटिंग. यासाठी काय जीवनसत्व केची आवश्यकता असते. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. स्त्रीबीज व शुक्राणूंचे फलन खालीलपैकी कुठे घडून येते? स्त्रीबीज व शुक्राणूंचे फलन खालीलपैकी कुठे घडून येते असा प्रश्न तुम्हाला केलेला आहे आणि योग्य उत्तर काय करायचे तुम्हाला द्यायचे. बघा, हे जे पर्याय आहे यापैकी योग्य उत्तर तुम्हाला द्यायचे. बघा, स्त्रीबीज व शुक्राणूंचे फलन खालीलपैकी कुठे घडून येते? तर त्याचं योग्य आणि अचूक उत्तर आहे बघा पर्याय नंबर एक, फॉलोपिन टॅब. याच्यामध्ये काय आहे, स्त्रीबीज व शुक्राणूंचे फलन घडून येते. पुढचा प्रश्न आपण बघूया. हिवतापाचा अधिशयन काळ किती? हिवतापाचा अधिशयन काळ किती आहे असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल किंवा सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की एक वेळेस सबस्क्राईब करून घ्या. तसेच उद्याचा व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा आणि व्हिडिओ आवडत असेल तर त्याला लाईक नक्की करत चला. काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवा. बघा, हिवतापाचा अधिशयन काळ किती? पर्याय दिले तुम्हाला पाच ते आठ दिवस, दहा ते चौदा दिवस, दहा ते वीस दिवस आणि पाच ते पंधरा दिवस. योग्य उत्तर काय आहे? योग्य आणि अचूक उत्तर त्याचं पर्याय नंबर दोन, दहा ते चौदा दिवस. हा काय हिवतापाचा अधिशयन काळ असतो. पुढचा प्रश्न आपण बघूया. अतिसारामुळे शरीरातील पाणी कमी झाल्यावर खालीलपैकी कोणता उपचार केला जातो?
अतिसारामुळे शरीरातील पाणी कमी झाल्यावर खालीलपैकी कोणता उपचार केला जातो असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. पर्याय तुमच्यासमोर ठेवलेले पोटॅशियम परमँगनेट सोल्युशन, त्यानंतर ओरल रिहायड्रेशन सोल्युशन, त्यानंतर पॅरालिटेबल सोल्युशन आणि वरीलपैकी कोणताही नाही. योग्य उत्तर काय असेल? योग्य आणि अचूक उत्तर आहे त्याचं पर्याय नंबर दोन, ओरल रिहायड्रेशन सोल्युशन. हे काय आहे? अतिसारामुळे शरीरातील पाणी कमी झाल्यावर उपचार केला जातो. पुढचा प्रश्न आपण बघूया. डासांच्या अवस्था किती? साधा आणि सिंपल प्रश्न आहे, सर्वांना या प्रश्नाचं उत्तर येत असेल. डासांच्या अवस्था किती असतात? बघा, दोन, तीन, चार, पाच. योग्य उत्तर काय येईल याचं? योग्य आणि अचूक उत्तर याचं पर्याय नंबर तीन. डासांच्या अवस्था किती असतात? तर चार असतात. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. डास चावल्यामुळे खालीलपैकी कोणता आजार होत नाही? डास चावल्यानंतर कोणता आजार होतो आणि कोणता आजार होत नाही असा प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये येऊ शकतो. या ठिकाणी आपल्याला काय विचारलेलं आहे की कोणता आजार होत नाही. बघा, हिवताप, डेंग्यू, हत्तीपाय रोग आणि चौथा पर्याय आहे एड्स. तर योग्य काय उत्तर येईल? डास चावल्यामुळे खालीलपैकी कोणता आजार होत नाही? तर योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर चार. तर काय हिवताप, डेंग्यू, हत्तीपाय रोग हे काय डास चावल्यामुळं हे रोग होतात, परंतु एड्स हा जो असा एक रोग आहे की तो डास चावल्यामुळं होत नाही, म्हणून त्याचं योग्य उत्तर काय आहे? पर्याय नंबर चार. पुढचा प्रश्न आपण बघूया. हत्ती रोगाचा रक्त नमुना कधी घेतात? म्हणजे हत्ती जो रोग आहे याचा रक्त नमुना कधी घेतला जातो असा प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये विचारला जातो. तर बघा, पर्याय काय दिली तुम्हाला? दिवसा, सकाळी, रात्री, संध्याकाळी. मग हत्ती रोगाचा रक्त नमुना कधी घेतला जातो? तर त्याचं योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर तीन, रात्री घेतला जातो. हत्ती रोगाचा रक्त नमुना रात्री घेतला जातो. पुढचा प्रश्न बघा काय, कॉलराच्या जीवाणूंचा शोध खालीलपैकी कोणी लावला? शास्त्रज्ञाचं नाव तुम्हाला विचारलेलं आहे. जो कॉलरा रोग आहे याचे जे जीवाणू आहे या जीवाणूचा शोध कोणी लावलेला आहे असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. चार पर्याय तुमच्यासमोर आहे आणि योग्य उत्तर आपल्याला निवडायचे. बघा काय आहे पर्यायामध्ये तुम्हाला लुई पाश्चर दिलेलं आहे, त्यानंतर रोनाल्ड रॉस दिलेले आहे, रॉबर्ट कॉच दिलेले आहे आणि जोसेफ लिस्टर दिलेले आहे. तर कॉलरा जीवाणूंचा शोध कोणी लावलेला आहे? योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर तीन, रॉबर्ट कॉच यांनी लावलेला आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. कोणत्या डासाला टायगर मॉस्किटो म्हणतात? कोणत्या डासाला टायगर मॉस्किटो म्हणतात? बघा, ॲनाफिलिस, त्यानंतर क्युलॅकस, मान्सुनिया आणि इडिस इजिप्त. बघा, कोणत्या डासाला टायगर मॉस्किटो म्हणतात? तर योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर इडिस इजिप्ती ह्या डासाला काय टायगर मॉस्किटो म्हणतात. पुढचा प्रश्न बघा काय आहे, जीवाणूमुळे होणाऱ्या आजारांचा योग्य गट ओळखा. जीवाणूमुळे होणारे आजार त्याचे गट तुम्हाला दिले आणि योग्य गट ओळखायला सांगितलेलं आहे. बघा काय काय आहे, एड्स, क्षयरोग, कावीळ. दोन नंबरला आहे दमा, देवी, कॉलरा. तीन नंबरला आहे धनुर्वात, कॉलरा, क्षयरोग आणि चार नंबरला आहे चिकनगुनिया, मलेरिया, डेंग्यू. तर जीवाणूमुळे होणाऱ्या आजारांचा योग्य गट काय येईल? योग्य आणि अचूक उत्तर येईल पर्याय नंबर तीन, धनुर्वात, कॉलरा आणि क्षयरोग हे काय आहे? जीवाणूमुळे होणारे आजार आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, हिवतापाच्या प्लाझ्मोडियम व्हायवॅक्समध्ये किती दिवस उपचार देतात? बघा पर्याय काय दिलेले तुम्हाला, दहा दिवस, त्यानंतर बारा दिवस, पाच दिवस, चौदा दिवस. योग्य उत्तर काय आहे? पर्याय नंबर चार, चौदा दिवस काय देतात? चौदा दिवस उपचार देतात. पुढचा प्रश्न आपण बघूया, राष्ट्रीय कीटकजन्य रोग नियंत्रण कार्यक्रमात कोणते आजार येतात? राष्ट्रीय कीटकजन्य रोग नियंत्रण कार्यक्रमात कोणते आजार येतात? बघा पर्यायामध्ये काय दिले तुम्हाला, विषमज्वर, घटसर्प, हिवताप, डेंग्यू, चिकुनगुनिया, हत्तीरोग, त्यानंतर कावीळ. योग्य उत्तर काय असेल बघा, राष्ट्रीय कीटकजन्य रोग नियंत्रण कार्यक्रमात कोणकोणते आजार येतात? तर त्याचं योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर तीन, हिवताप येतो, डेंग्यू, चिकनगुनिया व हत्तीरोग हे रोग याच्यामध्ये येत असतात. कशामध्ये? राष्ट्रीय कीटकजन्य रोग नियंत्रण कार्यक्रमामध्ये. पुढचा प्रश्न बघा काय आहे, खालीलपैकी कोणता आजार झालेल्या रुग्णास वेगळे ठेवण्याची आवश्यकता असते? खालीलपैकी कोणता आजार झालेल्या रुग्णास वेगळे ठेवण्याची आवश्यकता असते? बघा पर्यायामध्ये काय दिलेले तुम्हाला, योग्य उत्तर काय येईल? खालीलपैकी कोणता आजार झालेल्या रुग्णास वेगळे ठेवण्याची आवश्यकता असते? तर पर्याय नंबर दोन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे, त्यालाच आपण टी बी असं म्हणू शकतो. पुढचा प्रश्न बघा काय आहे, हिवतापाचे प्रकार किती आहे? हिवतापाचे प्रकार तुम्हाला विचारले, किती प्रकार असतील? दोन, चार, पाच, एक. योग्य उत्तर काय येईल? हिवतापाचे प्रकार किती आहे? तर चार आहे. पर्याय नंबर दोन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया, खालीलपैकी पाण्यात विरघळणारे जीवनसत्व कोणते? प्रश्न काय आहे? खालीलपैकी पाण्यात विरघळणारे जीवनसत्व कोणते आहे? बघा पर्यायामध्ये काय, जीवनसत्व अ, जीवनसत्व ड, जीवनसत्व ब, जीवनसत्व ई. खालीलपैकी पाण्यात विरघळणारे जीवनसत्व कोणतं आहे? पर्याय नंबर तीन, जीवनसत्व ब हे काय पाण्यात विरघळणारं जीवनसत्व आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा काय आहे, अनफिलिस डासांची अळी पाण्यावर डॅश डॅश तरंगते. अनफिलिस डास अनफिलिस डासांची अळी पाण्यावर डॅश डॅश तरंगते म्हणजे कशी तरंगते? बघा पर्यायामध्ये काय दिलेलं आहे तुम्हाला, तिरकी, आडवी, समांतर, उभी. कशी तरंगते? तर समांतर तरंगते. पर्याय नंबर तीन हे या प्रश्नाचं अचूक आणि योग्य उत्तर होईल. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया, जागतिक आरोग्य दिन कोणत्या तारखेस साजरा केला जातो? बहुतेक बऱ्याच वेळेस हा प्रश्न रिपीट झालेला आहे. जागतिक आरोग्य दिन कोणत्या तारखेस साजरा केला जातो? योग्य आणि अचूक उत्तरे पर्याय नंबर एक, सात एप्रिल या दिवशी काय जागतिक आरोग्य दिन साजरा केला जातो. पुढचा प्रश्न आपण बघूया. डेंग्यूची लक्षणं आणि कार्य काय बघा. डेंग्यूची लक्षणं आणि कार्य सांगा काय बघा. पर्यायामध्ये नंबर एकचा पर्याय हलका ताप, थंडी न वाजणे, घाम न येणे, डोके न दुखणे. त्यानंतर तीव्र ताप, डोळ्यांच्या खोबण्यात दुखणे, अंगावर पुरळ येणे. त्यानंतर हुडहुडी भरणे, तीव्र ताप न येणे. चौथा पर्याय खोकला येणे, अंगावर पुरळ न येणे. तर डेंग्यूची लक्षणं काय आहे आणि त्याचं कार्य असं तुम्हाला विचारलेले. योग्य उत्तर काय बघा. पर्याय नंबर दोन, तीव्र ताप, डोळ्याच्या खोबण्यात दुखणे आणि अंगावर पुरळ येणे हे काय आहे डेंग्यूची लक्षण आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. डॉट्स हा औषधोपचार खालीलपैकी कोणत्या रोगाच्या इलाजासाठी वापरला जातो? डॉट्स हा जो औषधोपचार आहे खालीलपैकी कोणत्या रोगाच्या इलाजासाठी वापरला जातो? बघा, एड्स, कुष्ठरोग, क्षयरोग, कर्करोग असे तुम्हाला पर्याय दिलेले आणि योग्य उत्तर तुम्हाला द्यायचे. काय असेल तर योग्य आणि अचूक उत्तर असेल याचा पर्याय नंबर तीन, क्षयरोग. डॉट्स हा औषधोपचार कोणत्या रोगाच्या इलाजासाठी वापरला जातो? तर क्षयरोग या रोगाच्या इलाजासाठी वापरला जातो. पुढचा प्रश्न आपण बघूया. हिवतापाचे जनक कोणाला म्हणतात? हिवतापाचे जनक कोणाला म्हणतात असा प्रश्न आहे. डॉक्टर तुम्हाला दिलेले आहेत बघा, doctor Louis Pasteur, doctor Gambusia, doctor Ronald Ross, त्यानंतर यापैकी नाही. तर योग्य उत्तर काय येईल त्याचं? हिवतापाचे जनक कोणाला म्हटलं जातं? तर डॉक्टर रोनाल्ड रॉस यांना हिवतापाचे जनक असं म्हटलं जातं. पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न आहे खालीलपैकी योग्य जोड्या जुळवा. बघा, जीवनसत्व आणि त्याच्या अभावामुळे होणारे आजार असं तुम्हाला जोड्या दिलेले आहे आणि त्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, योग्य जोड्या जुळवायच्या आहेत. तर अ जीवनसत्वाच्या अभावामुळे कोणता आजार होतो, ब जीवनसत्वाच्या अभावामुळे कोणता आजार होतो, क जीवनसत्वाच्या अभावामुळे कोणता आजार होतो आणि ड जीवनसत्वाच्या अभावामुळे कोणता आजार होतो असं तुम्हाला सांगायचं आहे. पर्याय तुम्हाला दिलेले आहे खाली ए बी सी डीमध्ये योग्य आणि अचूक उत्तर काय असेल त्याचं पर्याय नंबर दोन, दोन तीन चार एक असं त्याचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया. राष्ट्रीय मलेरिया निर्मूलन कार्यक्रमाच्या देखभाल टप्प्याच्या अभ्यासासाठी कोणती समिती नेमण्यात आली होती? कोणती समिती नेमण्यात आली होती? बघा पर्यायामध्ये काय दिलेलं आहे तुम्हाला.
चार पर्याय तुमच्यासमोर आहे. काय आहे? बजाज समिती, त्यानंतर चड्डा समिती, त्यानंतर वरील दोन्ही आणि चौथा पर्याय वरीलपैकी कोणतीही नाही. काय उत्तर येईल? राष्ट्रीय मलेरिया निर्मूलन कार्यक्रमाच्या देखभाल टप्प्याच्या अभ्यासासाठी कोणती समिती नेमण्यात आली होती? योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर दोन, चड्डा समिती नेमण्यात आली होती. त्यानंतर पुढचा प्रश्न बघूया. पुढचा प्रश्न बघण्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला एक रिक्वेस्ट करतो, एक विनंती करतो की अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. तसेच उद्याच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा आणि व्हिडिओ आवडत असेल तर त्याला लाईक नक्की करा. काही प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवा. बघा पुढचा प्रश्न काय आहे? राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियान हे देशाच्या कोणत्या वर्षी सुरू करण्यात आले? राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियान हे देशात कोणत्या वर्षी सुरू करण्यात आलं? बघा दोन हजार पाच, दोन हजार दोन, दोन हजार दहा, दोन हजार, कोणत्या वर्षी सुरू करण्यात आलं आहे राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियान? तर याचं योग्य आणि अचूक उत्तर आहे पर्याय नंबर एक. काय? दोन हजार पाचमध्ये राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियान हे देशात सुरू करण्यात आलेले आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण या ठिकाणी थांबणार आहोत. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक नक्की करा. चॅनलवर पहिल्यांदाच आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण का तर असेच महत्त्वाचे व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवले जातील. व्हिडिओ आवडला तर आपल्या दोस्त मित्रांमध्ये शेअर करत चला. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.